तर राज्यभरामध्ये जिल्हा परिषद निवडणुकीच्या हालचालींना सुरुवात झाली आहे. स्थापनेपासूनच काँग्रेस राष्ट्रवादीचे वर्चस्व राहिलेल्या वाशिम जिल्हा परिषदेत यंदा मात्र वेगळी समीकरणं दिसू शकतात. शिवसेना आणि राष्ट्रवादीत पडलेली फूट आणि काँग्रेसच्या माजी खासदारांचा भाजपातला प्रवेश या गोष्टी झेडपीमधली समीकरणं फिरवू शकतात. वाशिम झेडपीमध्ये कुठल्या पक्षाचं पारडं जड आहे आणि कुठल्या पक्षासमोर काय आव्हान आहे जाणून घेऊया. वाशिम जिल्हा परिषद इथे निवडणुकीत कुणाचं काय होईल याचा नेम नाही, कारण शिवसेना राष्ट्रवादीतली फूट आणि एकमेकांच्या पक्षात झालेले प्रवेश झेडपीची समीकरणं बदलणार आहे. वाशिम जिल्हा परिषदेच्या एकूण 52 जागांसाठी आरक्षण जाहीर झालंय. एकूण 52 जागांपैकी अनुसूचित जातींसाठी 11, अनुसूचित जमातींसाठी 4, ओबीसींसाठी 14 आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी 23 जागा राखीव ठरल्या. यातील 26 जागा महिलांसाठी राखीव असतील, तर अध्यक्षपद अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव आहे. जिल्ह्यात गेम चेंजर ठरू शकतो तो काँग्रेसचे माजी खासदार अनंतराव यांनी 2024 मध्ये केलेला भाजप प्रवेश. यामुळे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपची ताकद वाढण्याची शक्यता आहे. तर मागच्या निवडणुकीत सर्वाधिक जागा ज्यांनी निवडून आणल्या त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत. 2020च्या जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसनं 14 जागा जिंकून पहिला क्रमांक मिळवला होता. काँग्रेसला 9 जागा, अनंतराव देशमुखांच्या जनविकास आघाडीला 7, शिवसेनेला 6, भाजपला 5 जागा मिळाल्या होत्या. तर वंचित बहुजन आघाडीला 6 जागा मिळाल्या होत्या. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला 1 आणि इतरांना 3 जागा मिळाल्या. मागच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरला. यातले 2 सदस्य वगळता 12 जण अजित पवारांसोबत आहेत. तर शिवसेनेच्या फुटीनंतर वाशिम झेडपीमधले सगळे सदस्य ठाकरेंच्या सोबत कायम राहिले आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीनंतर आमदार भावना गवळी सक्रिय झाल्या. त्यामुळे रिसोड मालेगाव तालुक्यात शिवसेना शिंदे गटाला बळ मिळालंय. मात्र स्वतंत्र लढूया असा भावना गवळींचा इरादा आहे. गेल्या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राहिलेल्या काँग्रेसला यंदा ठाकरेंच्या शिवसेनेची साथ मिळाली तर दोघांचीही ताकद वाढणार आहे. त्यासाठी सलग 4 वेळा निवडून आलेले काँग्रेसचे आमदार अमित झनक यांच्या नेतृत्वाचा कस लागेल.
परिषद आणि पंचायत समितीची तयारी काँग्रेस पक्ष मोठ्या प्रमाणावर करत आहे. मागच्या काही काळात आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक बैठकसुद्धा यवतमाळ वाशिमचे खासदार आदरणीय संजयजी देशमुख साहेब यांच्यासोबत आमची मीटिंग झालेली आहे. विविध विषयावर चर्चा झालेली आहे आणि काँग्रेस पक्ष नक्कीच मागच्या काळात जसं या वाशिम जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाला भरभरून जनतेने जे काही निवडणुका झालेल्या आहेत, भरपूर आशीर्वाद दिलेले आहेत. यावेळेससुद्धा जनता जनार्दन ग्रामीण भागातली ही नक्कीच काँग्रेस पक्षाच्या मागे राहील.
आमची सर्व तयारी महाविकास आघाडीची झालेली आहे. जागा वाटपाची संदर्भात आमची अंतिम टप्प्यावर आलेली आहे आणि आम्ही 52च्याही 52 जागा पूर्ण लढणार आहोत महाविकास आघाडी म्हणून.
आणि 100% आम्ही महाविकास आघाडी म्हणून जिल्हा परिषदेवर भगवा फडकणार आहोत. आणि
महायुतीतले 6 मातब्बर नेते वाशिममध्ये वर्चस्व कायम ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. शिवसेना शिंदे गटाच्या विधान परिषदेच्या आमदार भावना गवळी, भाजप आमदार श्याम खोडे, भाजप आमदार सईताई डहाके, काँग्रेसमधनं भाजपात आलेले माजी खासदार अनंतराव देशमुख, राष्ट्रवादीचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांची वाशिम झेडपीमध्ये प्रतिष्ठा पणाला असेल. दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेसचे आमदार अमित झनक, ठाकरे गटाचे खासदार संजय देशमुख यांच्यावर महाविकास आघाडीची भिस्त असेल.
महायुती म्हणून लढायला पाहिजे असं आमच्या सर्व जिल्हाध्यक्ष आणि लोकप्रतिनिधी व नेत्यांचं एकमत झालेलं आहे. त्या अनुषंगानं जिल्हा परिषद, पंचायत समिती व आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं महायुतीच्या नेत्यांसोबत चर्चा सुरू आहे, बैठक झाली आणि निश्चितपणे भाजपाच्या जास्तीत जास्त सीटा घेऊन महायुतीचा झेंडा आम्ही या येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये फडकू.
वाशिम जिल्हा परिषदेवर सध्यासुद्धा जे आतापर्यंत संपण्याच्या अगोदर महायुतीची सत्ता होती आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेच्या वर वाशिम जिल्हा परिषदेवर महायुतीची सत्ता आणण्याचा निर्णय आम्ही महायुतीच्या सगळ्या कुठला मतदारसंघ कोणी लढवावा याही संदर्भातली चर्चा झाली.
वाशिम जिल्हा परिषदेमध्ये आणखी एक महत्त्वाचा फॅक्टर आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडी. वाशिम जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीची चांगली ताकद आहे. जिल्हा परिषद निवडणुकीआधी वंचित बहुजन आघाडीनं सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग करत कुणबी समाजातल्या दत्तराव गोटे यांना जिल्हाध्यक्ष केलं. गेल्या निवडणुकीत वंचित 6 जागा जिंकून सत्तेत सहभागी झालेली. यंदा हा आकडा वाढवण्याचा वंचितचा प्रयत्न असेल.
वाशिम जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची भरपूर अशी ताकद आहे आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही वाशिम जिल्ह्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ताकदीनिशी लढणार आहोत आणि 20च्या वर जिल्हा परिषद सदस्य निवडून आणण्याची आमची मानस आहे. याच्या अगोदर आमच्या 8 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. यावेळेस आम्ही 20+ जिल्हा परिषद सदस्य निवडून आणू.
जिल्हा परिषद निवडणुकांचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर गेल्या अनेक वर्ष सत्तेत राहिलेल्या दिग्गज नेत्यांना त्याचा फटका बसलाय. त्यामध्ये काँग्रेसचे चक्रधर गोटे, दिलीप देशमुख, वीरेंद्र देशमुख, वैभव सरनाईक यांचे मतदारसंघ राखीव आहेत. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत ठाकरे यांचाही गट महिला प्रवर्गासाठी राखीव झालाय. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष श्याम बढे यांनाही आरक्षणाचा फटका बसलाय. आता या सगळ्या नेत्यांना नवीन गटात जाऊन निवडणूक लढवावी लागणार आहे. Sajan Dhabe, NDTV Marathi, Washim.